नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्कूल मॅपिंग ॲपमध्ये येणारा प्रॉब्लेम कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा. महा school GIS A P K file आहे आणि ते ए पी के फाईल आपल्याला इन्स्टॉल करायची आहे आणि इन्स्टॉल करताना येणारी अडचण कोणती आहे, आता मी इन्स्टॉल करायला घेतलं आहे. इन्स्टॉलवर क्लिक केलं, App block to protect your device. मी आता ओकेवर क्लिक करतो. इथं मेसेज येतोय ॲप not installed, म्हणजे हे ॲप इन्स्टॉल झालेलं नाही. मग आता आपण ते कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं ते पाहूया. आपण प्ले स्टोअरला जाऊया. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपलं जे प्रोफाईल आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करूया. त्या ठिकाणी गेल्यानंतर प्ले प्रोटेक्ट या ठिकाणी जाऊया. प्ले प्रोटेक्टमध्ये गेल्यानंतर सेटिंग जे बटन आहे उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला त्या ठिकाणी जाऊया आणि या ठिकाणी जनरलमध्ये ज्या दोन्ही टॅब ओपन आहेत त्या टर्न ऑन आहेत त्या ऑफ करूया. टर्न ऑफ ला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे टॅब येते आणि यामध्ये टर्न ऑफ करूया. तुमचा फिंगरप्रिंट किंवा पिन असेल तो पिन या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण चालू करून बघूया. आता ॲप इन्स्टॉल होते का ते पाहूया. ॲप इन्स्टॉल झालेला आहे. अशा प्रकारे ॲप इन्स्टॉल झालेला आहे.